Welcome to my channel Vijaya Arwade's Kitchen and Others. आज मी शेंगदाणे पोळी कसं करायचं हे तुम्हाला दाखवणार आहे. ह्या वाटीनं 2 वाटी शेंगदाणे भाजून घेतलं आहे, अर्धी वाटी तीळ भाजून घेतलं आहे, दोन्ही मिक्सरमधून कूट करून घेतलं आहे. गूळ 1.5 वाटी ह्या वाटीनं घेतलं आहे आणि खिसून वेलदोडे पावडर वगैरे मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच वाटीनं 2 वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. मीठ घालणार, थोडंसं तेल घालणार आणि पाण्यानं मळून घेणार. असं पिठाला चांगलं तेल घातलेलं चोळून घ्यायचं आणि आता पाण्यानं मळून घ्यायचं. एक अर्धा तास भिजत ठेवणे. असे घट्ट पीठ मळून ठेवायचं, एक अर्धा तास भिजत ठेवायचं. परत कणिक हातानं मळून घ्यायचं आणि लहान लहान गोळे करायचं. असं भरून घ्यायचं आणि असं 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 हे करायचं आणि लाटायचं, म्हणजे सगळीकडं ते सारण भरलं जाते. असं लाटून घेणे, सगळीकडं पसरलेलं आहे सारण. आता हे शेकून घेणे. असं शेकून घेणे दोन्ही बाजूनं. किती मस्त झालं आहे बघा, खुसखुशीत. हे बघा किती छान झाली पोळी. हे झाले बघा शेंगदाण्याच्या पोळी मस्त. ह्याच्यावर तूप भरपूर घालून खायचं, मस्त लागते.